सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बँक, विमा, पोस्ट, त्याचबरोबर कोळसा खाणी, महामार्ग आणि बांधकाम यासारख्या विविध क्षेत्रातील सुमारे 25 कोटींहून कर्मचारी कामगार उद्या बुधवारी देशव्यापी संपावर जाणार आहेत. त्यामुळे देशभरातील विविध सेवा विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवली जाते. 10 केंद्रीय कामगार संघटना आणि त्यांच्या सहयोगी संस्थांनी हा संप पुकारलेला असून भारत बंदची हाकही दिलेली आहे. सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि राष्ट्रविरोधी कारखानदार समर्थक धोरणांना विरोध करण्यासाठी भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. देशभरातील 25 कोटी कर्मचारी बंदमध्ये सहभागी होतील. शेतकरी आणि ग्रामीण भागातील कर्मचारी धरणे आंदोलनाचा हिस्सा बनतील. या संपामुळे बँकिंग, पोस्ट, कोळसा खाणी, कारखाने आणि राज्य परिवहन सेवांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.